राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव शिरूर आयोजित अवघ्या आठ महिन्याच्या कालखंडात रुपये चारशे आठ कोटी रुपयेचा विकास कामांचा भव्य भूमिपूजन, उद्घाटन समारंभ व शेतकरी मेळावा. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार दिलीप वळसे पाटील साहेब, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य. प्रमुख मार्गदर्शक माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. सोमवार दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता. स्थळ शिवगिरी मंगल कार्यालय, कार्यालयाशेजारील मल्हार पटांगण, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपले सहर्ष स्वागत करीत आहे.